श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1538व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध पंचमी, गुरुवार, दिनांक 11 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 108, बैठक क्रमांक 148, दिनांक 1/9/1991. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, सामान्य मनुष्याने अधिकारी पुरुषाला कसे ओळखावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक मनुष्य भाविक असतोच. ईश्वर तर दिसत नाही हे सत्य आहे, परंतु ज्याला ईश्वराविषयी पूर्ण श्रद्धा आहे व ज्याच्या मनाला ईश्वराचा स्पर्श झाला आहे अशी व्यक्तीच अधिकारी पुरुषाला ओळखू शकते. सर्वसामान्य व्यक्ती ओळखू शकत नाही. ज्यांना इतर स्पर्शाची सवय आहे ते काय ईश्वर ओळखणार? ते तथाकथित साधूच्या मागे लागतात. ईश्वर सर्वात श्रेष्ठ आहे ही भावना तुमच्या मनात आली पाहिजे. मी सांगतो म्हणून तुम्ही साष्टांग नमस्कार करू नका व पाया पडू नका, तर तुम्हाला ज्या श्रेष्ठ ईश्वराचे दर्शन आमच्या रूपात घडते म्हणून तुम्ही पाया पडता अशी वृत्ती असावी. हेच नेमके इतर लोकांमध्ये सापडत नाही. मनाला ईश्वराची जाण असली पाहिजे. ज्या मनाला ईश्वराची जाण नाही तो जगायला देखील पात्र नाही. ज्याच्या अंगी परोपकार व दयाळू वृत्ती नाही ती माणसं काय कामाची? सध्या नास्तिक लोकांची संख्या जास्त आहे व ती वाढत आहे. ईश्वर जाणण्यासाठी शिक्षण घ्यावे लागत नाही किंवा शिक्षण घेऊन सुद्धा तो जाणता येत नाही. गावामध्ये माणसं नाही का? अहमदनगरची लोकवस्ती 2.5-3 लाखाची आहे, परंतु आमचा दर्जा किती लोकांना समजला? ज्या मानवी देहाला ईश्वराचा स्पर्श होतो किंवा दर्शन होते तेच खरे साक्षात्कारी पुरुष होय. पावित्र्य सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून मी माझ्या देहाला स्पर्श होऊ देत नाही. जरी मला कोणाचाही स्पर्श झाला नाही तरी भक्तांचे नेत्र स्पर्श व मनाचे स्पर्श होतच असतात. म्हणून मी दिवसातून 3 वेळा आंघोळ करतो व शरीर स्वच्छ ठेवतो.
ज्यांच्या मनाला ईश्वराचा स्पर्श होत नाही त्याचा उद्धार होत नाही. मनाला जेव्हा ईश्वराचा स्पर्श होतो तेव्हा त्याच्या बुद्धीवर चांगला परिणाम होतो व तो चांगले कर्म करू लागतो. जर स्पर्श झाला नाही तर देवांची पूजा अर्चा करणार नाही, मंदिरात जाणार नाही, देवांची स्तुती व आरती करणार नाही. साहेब साहेब म्हणून तुम्ही एखाद्या व्यक्तीचे श्रेष्ठत्व सिद्ध करू पाहता. तुमच्या दृष्टीने ती व्यक्ती श्रेष्ठ असेल, परंतु आमच्या दृष्टीने ती व्यक्ती सामान्यच असते. जर परमार्थात श्रेष्ठत्व मिळवले असेल तरच आम्ही त्याला श्रेष्ठ मानतो. मूर्तीला स्पर्श केला म्हणजे देवाला स्पर्श होतो असे नव्हे, तर मनुष्याची वाचा कशी आहे, तो देवाविषयी काय बोलतो हा देखील देवाला एक प्रकारचा स्पर्शच आहे. मी सांगतो की ईश्वराची भक्ती करणं हेच देवाला स्पर्श करण्याचे व देवाजवळ जाण्याचे उत्तम साधन आहे. तुम्ही कितीही जपजाप्य करा त्याची आवश्यकता नाही. तुमच्या मनात देवाविषयी भक्ती पाहिजे. ज्यांना ईश्वराची आठवण काढणे जमत नाही ते व जनावर सारखेच. जनावरे घास व कडबा खातात व हे अन्न खातात, या दोघांमध्ये फरक हा इतकाच आहे. आपले मन कसे आहे, दिवसातून किती वेळा त्याची आठवण काढतो हे महत्वाचे आहे. तुम्हाला जर त्याची आठवण येत नाही तर त्याने तुमची कामे का करावीत? मी तुमच्या समोर आहे, तुम्ही तुमच्या समस्या माझ्यासमोर मांडू शकता व मी तुम्हाला मार्गदर्शन करून त्यातून बाहेर काढतो. एका टीकाकाराने मला विचारले की देव भूतलावर आहे असे म्हणता, मग आमची कामं का होत नाहीत? मी त्याला विचारलं की दिवसातून तुला ईश्वराची आठवण किती वेळा होते, त्याच्यासाठी काय केलेस, देवाची सेवा किती केलीस? जर काहीच केले नाही तर त्याने तुमची कामं का करावीत? ज्यांची आठवण करायला पाहिजे तेच तुमच्याकडून होत नाही. तुमच्या मनाला ईश्वराची जाण असेल तर ईश्वरालाही तुमची ओढ आहे. तो तुमच्यासमोर आहे. फक्त तुमच्या डोळ्यावर अहंकाराची झापडे आल्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही. कित्येक लोक त्याला दिवसभर आठवण्याचा प्रयत्न करतात, परंतु महत् प्रयासाने एक दोन वेळा हे साधतं. कामकाजाच्या रगाड्यात त्यांची आठवण काढणं जमत नाही. नासलेलं दूध व हे सारखेच. नासलेल्या दुधाला किंमत दिलेली असते म्हणून ते फेकून देता येत नाही. नाईलाजाने त्याचा काहीतरी उपयोग करून घ्यावा लागतो. मी कित्येक भक्तांकडे चौकशी करतो की माझी आठवण येते का? ते शर्मेने मान खाली घालतात. रोज येत नाही, कधी कधी येते. जर अशी स्थिती असेल तर देव तुमच्यावर कृपा कशी करणार? तुमची कामं कशी होणार?
आजकाल शिक्षण वाढलेलं आहे. प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करून प्रत्येक गोष्ट सिद्ध करून पाहता येते, म्हणून नास्तिकपणा वाढला आहे. समाजामध्ये मी नास्तिक आहे हे सांगत मिरवण्याची हौस वाढली आहे. नास्तिक म्हणजे ज्ञान प्राप्त झालेली व्यक्ती नव्हे, त्याला ज्ञान झाले आहे असा कोणीही गैरसमज करून घ्यायचा नाही. हे लोक अगदी मठ्ठ असतात. ह्यात व दगडात अणुमात्र फरक नाही. आजकाल डॉक्टर व वकील म्हणतात की त्यांच्या बुद्धीपलीकडे, त्यांच्या ज्ञानापलीकडे काहीच नाही. मी ह्या लोकांना सांगतो की हे तुमचे मोठे अज्ञान आहे. पुण्याच्या जवळ एक गाव आहे, तिथे एक डॉक्टर हॉस्पिटल चालवत होते. ते भाविक होते. त्यांच्याकडे पेशंटची इतकी गर्दी असायची की दिवसभर त्यांना जेवायला वेळ मिळत नसे. त्यांचा मुलगा डॉक्टरीचे आधुनिक शिक्षण घेऊन आला. त्याच्या डोक्यामध्ये पाश्चात्य संस्कृतीची छाप होती. तो नास्तिक होता. वडील गेल्यानंतर डॉक्टर मुलाने ते हॉस्पिटल चालवायला सुरुवात केली. हळूहळू पेशंटची संख्या रोडावली. इतकी संख्या कमी झाली की सकाळी नेऊन हॉस्पिटल उघडायचे व संध्याकाळी बंद करून परत जायचे. गाव तेच, हॉस्पिटल तेच, तरीही दिवसभरात एकही रोगी यायला तयार होईना. असे पुष्कळ महिने काढल्यानंतर तो त्याच्या आईसहित दर्शनाला आला व वरील सर्व हकीकत सांगून असे का घडले म्हणून विचारले. मी माझ्या विशिष्ट नजरेने त्याच्याकडे पाहिले व विचारले की तुम्ही ब्राह्मण आहात का? तुम्ही सकाळी उठून संध्या व देवपूजा करता का? तुम्ही कधी देवाची आठवण केली का? तुम्हाला फक्त पैशाची आठवण येते, परंतु पैसा कोणाच्या कृपेमुळे मिळतो, कोणापासून निर्माण होतो याची आठवण येत नाही, म्हणून असे घडते. मी सांगतो त्याप्रमाणे करणार असाल तरच मार्गदर्शन करतो. त्याला देवाचे काहीतरी करायला सांगून नामस्मरण करायला सांगितले. हे करायला सुरुवात केल्यानंतर पेशंट्स यायला सुरुवात होईल. तसेच दवाखान्यात येण्या अगोदर मी मोठा डॉक्टर आहे हे अहंकाराचे खोगीर दवाखान्याबाहेर काढून ठेवायचे. पेशंटला व्यवस्थित तपासायचे, लुबाडायचे नाही. योग्य पैसे घ्यायचे व घरी जाताना बाहेर ठेवलेले खोगीर अंगावर चढवून घरी जायचे. असे वागा व एक महिन्याने भेटायला या असे सांगितले. एक महिन्याने तो दर्शनाला आला व म्हणाला की आपल्या कृपेमुळे दवाखाना पूर्ववत चांगला चालला आहे. पेशंट चौकशी करतात की तुम्ही डॉक्टर आहात का आणि हॉस्पिटल तुमचे आहे का, हे त्यांना जणू माहीतच नव्हते. देवाची कायम आठवण ठेवल्यानंतर परिस्थितीत किती फरक पडतो हे यावरून लक्षात येते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या खुलाशाच्या उत्तरार्ध उद्या सकाळी 6 वाजता या आशीर्वादाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.